आजच्या कवितेचं नाव आहे पाऊस. पाऊस आला पाऊस आला गाती जन सारे, जलबिंदू हे गोळा करण्या वृक्षलता वेडे. पक्ष्यांचा तो थवा नभातुनी जाई, कुणीतरी एक वेडा मेघमल्हार गाई. धुंद गंध हा मातीचा येई, नसानसातून दरवळतेचा शिडकावा होई. नाचत नाचत जलधारा त्या झंकारीत येती, तरुणलतेची वस्त्रप्रावरणे ओलीचिंब करीती. कडाडती त्या विद्युल्लता, झाले भयभीत सगळे, नभातुनी त्या मौक्तिकधारा धरणीवर कोसळे. पाऊस आला पाऊस आला गाती जन सारे. ही कविता तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. जर तुम्हाला माझ्या कविता आवडत असतील तर चॅनलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन कविता आणि नवीन विचारांसोबत. धन्यवाद.